Bhumare यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या धमकीची आहे. छत्रपती संभाजीनगरचे खासदार Sandipan Bhumare कार्यकर्त्यांना दम भरलाय. काम करायचं असेल तर एकनिष्ठेने करा, आज इकडे तर उद्या तिकडे असं चालणार नाही अशा शब्दात त्यांनी कार्यकर्त्यांना दम भरलाय. संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या कादराबादमध्ये एका कार्यक्रमात ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सध्या सुरू झाली आणि त्यातच कार्यकर्ते हे एका नेत्यासोबत तर उद्या दुसऱ्या पक्षातील नेत्यासोबत दिसतात. त्यावरून भुमरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना चांगलाच दम दिलाय.
आणि माझी कार्यकर्त्याला विनंती, ज्यांना राहायचं ना त्यांनी एकनिष्ठ राहू गं, फोटो काढायचे इकडे बी तिकडे बी, काय हे धंदे बंद करा आता. कोणते आम्हाला कळून द्या कोण कोणीकडे. मग काही काही म्हणते नाही नाही साहेब त्यांना हाक मारली म्हणून मी गेलतो. अरे जातोच कसा तो, इकडे येतोच कसा तो, कुठंतरी लीक असल्याशिवाय जात नाही पाणी. काय आता हे धंदे बंद करा आता. कोणते नाही, मी आतापर्यंत नाही बोललो, पण ती बोलायची वेळ आली.